नमस्कार मैत्रिणींनो, ज्ञानेश्वरी किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला या ठिकाणी घेऊन आले टोमॅटो सांबरची रेसिपी. ही खूप सोप्या पद्धतीने आहेत. तर चला मग आपण पाहूया. एक वाटी तुरीची डाळ घेऊया, त्यानंतर दोन चमचे मुगाची डाळ घालूया. हा टोमॅटो सांबर असल्याने आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो जास्त घालणार आहे. मी दोन टोमॅटो, एक कांदा आणि तीन ते चार पाकळ्या लसणाच्या घातल्यात. आता हळद, त्यानंतर दोन चमचे कलरवाली मिरची पावडर, त्यानंतर एक चमचा सांबर मसाला घालूया. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता हिंग घालूया. हे सगळं घालून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी ओतणार आहोत. पाणी झाल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं चमच्याने आणि त्यानंतर आपण आपल्या चवीनुसार ह्याच्यामध्ये गूळ घालूया. आता गॅस चालू करून झाकण लावूया, त्याच्या एक दोन शिट्ट्या करून घेऊया. तर कुकर थोडा नॉर्मल थंड झाला की आता आपण ह्याला रवीने सगळं मिक्स करून घेऊया. आता त्यानंतर त्याची फोडणीची तयारी करूया. आपण आपल्या आवश्यकतेनुसार आपण ह्याच्यामध्ये तेल घालूया. त्यानंतर आपण तेल नॉर्मल थोडं जास्त गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी, जिरं आणि मेथीचे दाणे घालूया आणि त्यानंतर पडली की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. जर सांबर घट्ट असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी घालू शकता. आता आपली फोडणी तयार आहे. आपण ह्या सांबरवर घालूया. टोमॅटो सांबर तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.